कृषी घोटाळा ज्याच्याबद्दल मी मार्चमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळी माहिती जनतेपुढे दिली होती, त्याच्यावर काही याचिका चालू होत्या आणि काल परवाच्या दिवशी, परवा संध्याकाळी मुंबई माननीय मुंबई हायकोर्टाने त्याच्यावर ऑर्डर पास केली आहे आणि अतिशय आदरपूर्वक मला त्यात काही ज्या त्रुटी वाटतायत त्या मी आता मांडणार आहे. आणि मला असं वाटतं की तातडीने खरं तर त्या याचिकर्त्यांनी किंवा आमच्यासारख्या लोकांनी ह्या ऑर्डरला त्याच्या वरच्या कोर्टात म्हणजे सुप्रीम कोर्टात एस एल पीद्वारे चॅलेंज करण्याची गरज आहे. खरं तर हे पी I L जे होतं मला वाटतं ते अंडर ऑर्डिनरी होतं. मी जर त्या जागी असते तर हे पी I L me criminal litigation file केलं असतं, under criminal P I L म्हणून मी ते फाईल केलं असतं. आता याच्यातल्या गोष्टी जर आपण बघितल्या तर कोर्टापुढे जे मांडलं जातं कोर्ट त्या बघून तपासून त्याच्यावर निर्णय देतं. शासनातर्फे जे वकील होते त्यांनी अतिशय शातीरपणे कोर्टापुढे ज्या गोष्टी मांडल्या त्या चुकीच्या कशा होत्या या आता मी तुम्हाला काही त्यातले महत्वाचे मुद्दे सांगणार आहे. पहिलं म्हणजे ऑर्डरमध्ये असं लिहिलंय, मुद्दा क्रमांक बावीस वर लिहिलंय की दोन जी आर होते, एक पाच डिसेंबर दोन हजार सोळाचा आणि दुसरा जी आर जो होता तो बारा मार्च दोन हजार चोवीसचा. तर कोर्टापुढे जे वकिलांनी मांडलं ते असं मांडलं की हे दोन्ही जी आर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे असल्यामुळे त्यांच्या दोघांचा संबंध नव्हता. तर हे अतिशय चुकीची मांडणी त्यांनी केली. पहिलं म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार सोळाचा महाराष्ट्र शासनाचा जी आर हा सगळ्याच्या सगळ्या डिपार्टमेंट्सला लागू होता. हा तो जी आर आहे. या जी आर मध्ये स्पष्टपणे नमूद आहे की सोबत जोडलेले परिशिष्ट ए मध्ये दर्शवण्यात आलेल्या वस्तूच्या कोणत्याही योजनेअंतर्गत खरेदी करून लाभार्थ्यांना वाटप वितरित करता येत नाही. हे पन पाच डिसेंबरचा हा जो जी आर आहे त्याच्यात का डीबीटी थ्रू करण्यात यावं ते दिलेलं आहे. डीबीटी थ्रू कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, चव्वेचाळीस गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा याच्यात नमूद आहेत आणि त्याच्यात ते पंप पण आहेत, ती कीटकनाशकं पण आहेत, कीटकनाशके पण आहेत. आणि हा जी आर हा सगळ्या डिपार्टमेंटला पाठवण्यात आला होता, म्हणजे त्याच्यात कृषी विभाग सुद्धा आहे, कृषी मंत्री आहे, या सगळ्यांना हा डिपार्टमेंटल प्रत्येक डिपार्टमेंटला हा जी आर पाठवला गेला होता. म्हणजे हे दोन वेगवेगळे आहेत, त्या दोघांचा संबंध नाहीये. ही जी मांडणी वकिलांद्वारे केली गेली ही साफ चुकीची आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, मुद्दा क्रमांक पंचवीस मध्ये कोर्टाने लिहिलंय, म्हणजे त्याच्या ऑर्डरमध्ये असं नमूद आहे की we are not able to trace an error. आता ह्याच्यात खरं काय आहे मी तुम्हाला सांगते, ह्याच्यातल्या भ्रष्टाचाराचा जो अँगल आहे तो कुठेही बाहेर आलेला नाही. कारण मी ज्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडलं होतं की ब्याण्णव रुपयाचा जो नॅनो युरिया होता ती बॉटल मी अगदी क्षुल्लक म्हणजे दोन चार बॉटल घेतल्या तरी मला ब्याण्णव रुपयाला जर घरपोच मिळते तर शासनाने ती दोनशे वीस रुपयाला एकोणीस लाख अडुसष्ट हजार बॉटल कशा घेतल्या. मुद्दा क्रमांक दोन म्हणजे त्याच्यातले असे बरेच होते, त्याच्यातल्या कॉटनच्या बॅग्स म्हणा, nano urea, nano D A P हे घरपोच मला किती किमतीत मिळत होतं आणि ते किती किमतीत शासनाने विकत घेतलं. तर याच्यात भ्रष्टाचाराचा खूप मोठा अँगल आहे जो त्याच्या वकिलांनी कोणीही मांडलेला नाही. <coughs> म्हणूनच या गोष्टी त्या ऑर्डरमध्ये आलेल्या नाही, त्यामुळे ह्याला कुठच्याही अँगलनी क्लीन चिट नक्कीच म्हणता येत नाही. मला म्हणून मी म्हणते की त्या याचिकाकर्त्यांनी सुद्धा एस एल पी फाईल करायला हवी, त्याच्यात मी स्वतः इंटरव्हीन करून हे याच्यातला जो भ्रष्टाचाराचा अँगल आहे तो पूर्णपणे बाहेर काढणार आहे. टेंडरमध्ये तुम्हाला मी उदाहरणं देते की समजा एखादं एखादी गोष्ट जर एल वन कॉन्ट्रॅक्टरनी तीन जणांनी बीड केलं, एकाने शंभर, एकाने एकशे दहा, एकाने एकशे वीस, तर शंभर वाल्याला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, त्यामुळे कायद्याच्या भाषेत हे योग्य पद्धतीने झालं. पण ती गोष्ट जर मार्केटमध्ये पन्नास रुपयाला मिळत असेल तर हे शंभर रुपयाला कसं घेतलं गेलं? आता मार्केटमध्ये ती किरकोळ याच्यात घेतली गेली आहे जर पन्नास रुपयात, तर शंभर रुपयात लाखो बॉटल शासनाने कशा घेतल्या? ह्या अँगल्स त्याच्यावर भ्रष्टाचाराचा म्हणून मी म्हटलं हा अँगल चेक करायला नको का? या व्यतिरिक्त जे कॉन्ट्रॅक्टर होते, उदाहरण म्हणून मी सांगते, ते एक ओसवाल कुटुंबानी ते टेंडर कॉन्ट्रॅक्ट भरलं होतं. <coughs> त्याच्यात कोण होते? नवरा, बायको, भाऊ.
आणि चौथा या तिघांच्या ते जे डॉक्युमेंटेशन होतं त्याच्यावर सह्या करणारा सी ए, म्हणजे ह्या घरातल्याच लोकांनी टेंडर भरलं, त्याच्यापैकी एकाला दिलं गेलं, तर ही टेंडर पद्धत योग्य म्हणता येईल का? पण हे सगळं न्यायालयापुढे आलंच नाहीये, म्हणून या गोष्टीला आपण क्लीन चिट म्हणता येणार नाही, कारण जर मांडलंच गेलं नाही तर त्याच्यावर ऑर्डर येणं अपेक्षित नसतं. म्हणूनच याच्यावर मला असं वाटतंय की अतिशय स्ट्रॉंग आणि कडक अशी एक पी आय एल, त्याच्यात सुद्धा हे सगळे क्रिमिनॅलिटी घालून की या सगळ्या गोष्टी कशा वाकवल्या गेल्या, या सगळ्या गोष्टी घातल्या गेल्या पाहिजेत. आणि मला मुद्दाम सांगायचंय की आत्ताच्या घटकेला, आणि मी परत तेच सांगते की अतिशय आदरपूर्वक मला आपल्या लॉमध्ये खालचं कोर्ट, वरचं कोर्ट, त्याच्यावरचं कोर्ट हे एवढ्याचसाठी असतं की आपल्याला जर कुठली ऑर्डर कुठेतरी जर बरोबर वाटली नसेल तर त्याच्या वरच्या कोर्टात अपील करण्याचा अधिकार हा आपल्याला लोकशाहीत दिला जातो. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की याला आता चॅलेंज करण्याची गरज आहे. dhananjay munde कुठच्याही अँगलने क्लीन नाहीत हे माझं स्पष्ट मत होतं, आहे आणि राहील. आणि यासाठी जो पूर्ण प्रयत्न आहे तो मी करणार आहे. कायद्याच्या आता सुप्रीम कोर्टात योग्य तो निर्णय होईल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद. आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा.
dhananjay munde म्हणतात सत्यमेव जयते.
मला ह्या असले जे डायलॉग कोणी मारले ना, सत्यमेव जयते सारखा डायलॉग धनंजय मुंडेच्या तोंडून या जन्मी म्हणजे त्यांना तो शोभत नाही, त्यांनी तो मारू नये, कारण त्या शब्दाचा अर्थ सुद्धा त्या व्यक्तीला कळत नाही.
ज्या पद्धतीने आपण ते सांगितलं होतं की ऑफिस ऑफ प्रॉफिट झालंय आणि आता थेट कोर्टाने सांगितलंय काही बाबी, काही त्रुटी आहेत त्या तुम्ही मांडल्या गेल्या, परंतु या संदर्भात ह्याच गोष्टी कोर्टासमोर का गेल्या नाहीत? आपण.
म्हणजे प्रॉपर मांडल्या गेल्या नाही असं वाटतंय का?
जसं जसं प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केला, मी लोकायुक्तांपुढे माझं हिअरिंग सध्या चालू आहे, आता आठ तारखेला ते पुन्हा हिअरिंग आहे आणि तेव्हा M S M A I D C कडनं, M S P C L कडनं, अँटी करप्शन ब्युरो सगळ्यांकडनं अहवाल मला पोचवण्याचे आदेश तेव्हा लोकायुक्तांनी दिले होते. तर माझा लढा आता लोकायुक्तांपुढे चाललाय, हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, तुम्ही म्हणालात ऑफिस ऑफ प्रॉफिट, तर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा वेगळा आहे. तो त्यांनी महाजनकोकडनं जी राख त्यांच्या कंपनींनी, म्हणजे एक मंत्री असताना त्यांना कुठेही सरकारी कंपनीकडनं फायदा घेता येत नाही, हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा वेगळा. आणि कृषी घोटाळा जो मी काढला होता तो वेगळा. आणि त्याच्यातला भ्रष्टाचार कसा झालाय की पन्नास रुपयाची गोष्ट जर सरकार शंभर रुपयाला घेत असेल तर हा भ्रष्टाचार आहे आणि याला सिद्ध करायला पूर्णपणे कागदपत्र माझे तयार आहेत.
पण ताई, मग नेमकं अडचण कुठे आली? कारण हायकोर्टासारख्या न्यायालयाकडे जर हा मुद्दा मांडला गेला नाही योग्य पद्धतीनं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये वेगळ्या पद्धतीनं किंवा अतिरिक्त माहिती अशी कुठली आहे जी तुम्ही सर्वोच्च न्यायालयापुढे देऊन मग ती पुढे योग्य पद्धतीनं घेतली जाईल?
सगळी नक्कीच सगळी माहिती जी लपवण्यात आली त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे व्ही राधा नावाच्या ज्या ॲग्री सेक्रेटरी होत्या त्यांनी एक अहवाल बनवला होता. तो अहवाल कधीही पुढे येऊ दिला गेला नाही आणि तुम्हाला असे अनेक मीडिया रिपोर्ट्स दिसतील की त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली तेरा ऑगस्टला. आणि ही बदली का करण्यात आली, कारण त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं वाजलं म्हणून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटनी त्यांची तडकाफडकी बदली केली. एवढंच नाही, हा मुद्दा नंबर दोन, कृषी आयुक्त जे जे तेव्हाच्या काळी होते त्यांनी आला कधी जी आर बारा मार्चला, पंधरा तारखेला त्यांनी पुन्हा एक पत्र पाठवलं होतं की हे करण्यात येऊ नये, नियम बाह्य आहे, हे चुकीचं आहे, डीबीटीद्वारेच झालं पाहिजे, असा एक आयुक्त म्हणतो, एक सेक्रेटरी सचिव म्हणतात. त्यानंतर अजून त्याच्या पुढचे सहा महिन्यानंतरचे आलेले कृषी कमिशनर जे पुन्हा होते बिनवडे म्हणून, त्यांनी सुद्धा एकदा नाही आठ वेळा आठ वेळा म्हटलं की हे चुकीचं होत आहे आणि हे करण्यात येऊ नये, डीबीटी अंतर्गतच झालं पाहिजे, असं प्रत्येक जण जर मांडत होता तर त्यांचे वकील हे कोर्टापुढे कसं मांडू शकतात? म्हणजे आयुक्तांना रिप्रेझेंट करणारे दोन नावाचे जे वकील होते त्यांनी कोर्टापुढे अशी मांडणी केली की सगळं टेंडरिंग प्रोसेस बरोबर होत आहे, ती सरकारी प्रक्रिया बरोबर होत आहे. या गोष्टी जर मांडल्याच नाहीत तर कोर्टापुढे येणारच नाहीत. या सगळ्या गोष्टी मांडणे गरजेचं आहे. आणि मी पुन्हा म्हणेन की dhananjay munde ते स्वच्छ नाहीत, कृषी घोटाळा आहे आणि त्यांनी त्याच्यात पैसे खाल्लेत, हे मी आधी म्हणते, आज म्हणेन, उद्याही हेच म्हणेन.
धनंजय मुंडे ज्याप्रमाणे सत्यमेव जयते म्हणतायत, तुमच्या घरी तुम्ही ऑर्डर केलेल्या काही वस्तू तुमच्या घरापर्यंत आल्या, परत गेल्या, नंतर काय झालं ते तर माहितीच आहे.
अ, ताई आपण
त्याच्यानंतर मी सगळ्या वस्तू पुन्हा मागितल्या, मागवल्या आणि त्या सगळ्या वस्तू माझ्याकडे आल्या. आणि तेच म्हणते मी, nano urea, nano D A P, metaldehyde आणि ह्याचं टेंडरिंग प्रोसेसमध्ये त्यांनी म्हटलं होतं काय की कच्चा माल विक्री खरेदी करण्यासाठी ही त्यांनी ॲडव्हान्स रक्कम मागितली. कुठलाच कच्चा माल नव्हता ह्याच्यात. नॅनो युरिया, नॅनो डीएपी हे थेट खरेदी करायला हवं होतं. एम ए I D सीने डायरेक्टली इफ्कोकडनं खरेदी करायला हवं होतं, ते त्यांनी ट्रेडर थ्रू केलं. ह्या सगळ्या अनियमितता ज्या आम्ही मांडल्या होत्या त्या कोर्टापुढे आणल्याच गेल्या नाहीत, म्हणून ही ऑर्डर झाली आहे. ती ऑर्डर चॅलेंज करणं अतिशय गरजेचं आहे, क्रिमिनली चॅलेंज करणं गरजेचं आहे, म्हणून क्रिमिनल पी I L करावी अशीच मागणी मी करते.
काही सध्या राज्यामध्ये अनेक मंत्री जे आहेत ते वादामध्ये अडकलेले आहेत.
ताई आपण पाहिलं
चर्चा अशी सुरू आहे की काही मंत्र्यांचा राजीनामा घेतला जाईल आणि त्या जागी नव्यांना संधी दिली जाईल. ज्या वेळेला तुम्ही हा कृषी घोटाळा मांडला होता त्याही वेळेला सातत्यानं असं बोललं जात होतं की याची चौकशी केली जाईल आणि चौकशीत जर निष्पन्न झालं की ते निर्दोष आहेत तर पुढे कदाचित त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात सामावून घेतलं जाऊ शकतं. तुम्हाला असं वाटतं का की ही जी अडचण राज्यात निर्माण झालेली आहे, जाणीवपूर्वक लवकर लवकर याचा निकाल हा लावण्यात आलेला आहे किंवा ही पी आर लवकर घेण्यात आलेली आहे जेणेकरून धनंजय मुंडे यांची पुन्हा मंत्रिमंडळात वापसी होईल?
धनंजय मुंडे यांची कधीही मंत्रिमंडळात वापसी करून घेऊ नये असं फडणवीसांना मी विनंती करते, कारण त्यांनी जितक्या वेळा ते त्यांना आणतील तितक्या वेळा मी त्यांच्याशी लढून त्यांना त्या मंत्रिमंडळाच्या बाहेर काढण्याची व्यवस्था करेन. कारण मला असं वाटतंय आत्ताच्या घटकेला असे जे जे विवादित मंत्री आहेत त्या सगळ्यांना घरी बसवलं तरच शिस्त येईल. आत्ताच्या घटकेला महाराष्ट्राचं राजकारण हाताबाहेर गेलेलं आहे आणि कृषी विभाग जो खरं तर सगळ्यात सेन्सिटिव्ह विभाग आहे त्याच्यात दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं की आधी धनंजय मुंडेंसारखे मग माणिकराव कोकाटेंसारखे एकानंतर एक निष्क्रिय असे मंत्री जर त्या कृषी विभागाला लाभले असतील तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय खरंच पाळी नाहीये. आणि अतिशय सेन्सिटिव्ह आणि संवेदनशील असा व्यक्ती मुख्यमंत्र्यांनी त्या पदावर आणावा अशी मी त्यांना विनंती करते.
ताई, आपण पाहिलं असेल तर
धनंजय मुंडेंनी त्यांच्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की या प्रकरणात माझ्यावर अनेकांनी बिनबुडाचे बेछूट आरोप केले, त्या सर्वांना न्यायव्यवस्थेनं न्याय उत्तर दिल्याचं समाधान आहे. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय की हा निकाल शेतकरी बांधवांच्या प्रती आम्ही आस्था बाळगून केलेल्या कामाची पोचपावती आहे.
<laughs> आता आस्था बाळगून गेल्याची पोचपावती आहे तर ही पोचपावती नक्कीच नाही. अनेक विषय जे आहेत ते वकिलांनी न्यायालयापुढे मांडलेच नाहीत. चुकीची मांडणी सरकारी वकिलांनी केली आणि ही ऑर्डर जी मिळाली आहे ती चुकीची आहे असं, आणि याच्या विरुद्ध अपीलवर जाणं गरजेचं आहे, कारण मांडणी मुळात कम्प्लिटली फ्लॉड केली सरकारी वकिलांनी. कम्प्लिटली फ्लॉड मागणी जर केली असेल तर याच्यावर आपण अपेक्षाच करू शकत नव्हतो. आणि म्हणून मी म्हणते की धनंजय मुंडेंना फार खुश होण्याची गरज नाही, लवकरच ही चॅलेंज करण्याची प्रक्रिया मी स्वतः सुरू करणार आहे.
ताई, आधीपासून जो तुम्ही घोटाळा सांगत होता तो म्हणजे खरेदीमधला घोटाळा होता, पण याचिकाकर्त्यांनी तो न मांडता, म्हणजे याचिकाकर्त्यांचं फेल्युअर आहे कुठेतरी.
ताई तुम्ही
याचिकाकर्त्यांचं फेल्युअर आणि सरकारी वकिलांनी केलेला घोळ, त्यांनी जी मांडणी केली ही चुकीची केली न्यायालयापुढे, म्हणून आज ही ऑर्डर आली आहे. ही कुठल्याही प्रकारची क्लीन चिट नाही, कारण त्याच्यातला भ्रष्टाचाराचा अँगल त्याचा तपास झालेला नाही.
ताई
ही याचिका दाखल करताना याचिकाकर्त्यांना मॅनेज केलं असं वाटतं का?
नाही, आत्ताच्या घटकेला मला कोणावर काही टिप्पणी करायची नाहीये. मला असं वाटतंय की ह्या ज्या चुका आहेत त्यांना नीट करून वरच्या कोर्टात अपील करण्याची मुभा माझ्याकडे आहे, ती मी करणार आहे लवकरच.
ताई तुम्ही पत्रकार परिषद घेतली ना?
ताई, याचिकाकर्ते जे आहेत त्यांचा वारंवार या ऑर्डरमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे, त्यामुळे अ, त्यांनाच अशा पद्धतीमध्ये त्यांच्याकडेच का रोख दाखवण्यात आलेला आहे? काय वाटतं यामध्ये?
नाही, आत्ताच्या घटकेला कोर्टाच्या कुठल्याही ऑर्डरचा मी आदर करते, त्यामुळे त्याच्यावर टिप्पणी करणार नाही. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या आहेत आणि ऑब्झर्वेशन्स जे कोर्टाचे होते ते ऑब्झर्वेशन्स का होते, कारण वकिलांथ्रूच जर चुकीची मांडणी झाली, मी पुन्हा पुन्हा तेच म्हणेन की सरकारी वकील जे होते त्यांनी अतिशय चुकीची मांडणी केली आहे. मी आता माझ्या पी I एलमध्ये हे सगळे जे अहवाल होते, व्ही राधांचा जो अहवाल होता, आत्ताच्या घटकेला सुद्धा शासनाने जे आत्ताचं अधिवेशन झालं तेव्हा धसांनी सुद्धा सरकारकडे याच्यावर खुलासा मागितला होता. तेव्हा आत्ताचे जे कृषी मंत्री आहेत कोकाटे, त्यांनी असं म्हटलं की याच्यावर खूप डिटेल चौकशी झाली आहे, तो अहवाल सुद्धा शासनाकडे दिला गेला आहे, तो अहवालाची कॉपी सुद्धा मी घेऊन ती आता माझ्या एस एल पी मध्ये मी दाखल करणार आहे.
ताई, पण आता जे तुम्ही सगळे पुरावे दाखवतायत, खरं तर हे काही तुम्ही आज नाही दाखवताय. तुम्ही जेव्हा मार्चमध्ये पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा एक नाही अनेक पत्रकार परिषदांमधनं हे पुरावे तुम्ही प्रत्यक्ष दाखवलेले होते. याचिकाकर्त्यांनी या पुराव्याची तुमच्याकडे मागणी नाही केली का, किंवा हे पुरावे त्यांनी सरकारी वकिलांना दिले नाही का?
हा.
कारण सरकारी, तुम्ही म्हणताय सरकारी वकिलांनी चुकीची मांडणी केली, त्यांच्याकडे हे सगळे पुरावे नव्हते का?
नाही नाही, सरकारी वकिलांकडे नक्कीच असतील, पण सरकारलाच जर धनंजय मुंडेंना वाचवायचं असेल तर मात्र त्यांना तशाच डायरेक्शन दिल्या जातात की तुम्ही अमुकच बोला. खरं म्हणून मी म्हटलं की जे आयुक्तांचे जे वकील होते त्यांनी आयुक्तांची बाजू जर खरी मांडली असती की त्याच्या दोन आयुक्तांनी थेट हे चुकीचं आहे हे म्हटलं होतं, असं जर कोर्टापुढे मांडणी केली असती तर त्याच्यावर कोर्टाची अशी ऑर्डर कधीच आली नसती. पण आयुक्तांनी जर मांडलं की सगळं नियमांप्रमाणेच झालेलं आहे, सरकारचे नियम असे आहेत, टेंडरिंगमध्ये कुठेही चूक नव्हती, त्यामुळे मांडणीच चुकीची झाल्यामुळे हे सगळं झालंय. आणि मी जे जे मांडलं होतं त्याच्यातला भ्रष्टाचाराचा अँगल की नॅनो युरिपिया युरिया हे ब्याण्णव रुपयाला मिळतंय, मार्केटमध्ये मिळतंय, ते घेऊन दाखवलं, हे खरं तर याचिकाकर्त्यांनी त्यांच्या पी I एलमध्ये घालायला हवं होतं, पण ते घातलं गेलं नाही. त्यामुळे भ्रष्टाचाराचा अँगल हा त्याच्यात इन्व्हेस्टिगेटच झाला नाहीये.
परंतु ताई, मग मुळात हा मुद्दा जेव्हा सुरुवात तुम्ही केली त्यानंतर याचिकाकर्ते आणि हे हे सगळे विषय पुढे आले, त्यावेळेला याचिकाकर्त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला नाही का? हे पुरावे त्यांनी तुमच्याकडून घेऊन ते सादर करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली नाही का?
माझ्याकडे एकूण तीन ते चार जणांनी संपर्क केला, त्याच्यापैकी दोन महाराष्ट्रातले होते आणि दोन दिल्लीचे होते. आणि या व्यतिरिक्त दिल्लीचा एक जर्नलिस्ट आहे, त्यांनी मला इफ्कोची सुद्धा प्रचंड माहिती दिली की इफ्कोमध्ये सुद्धा बराच मोठा घोटाळा आहे, त्याच्यापैकी अधिक म्हणजे खूप अधिकारी यांना सुद्धा घरी बसवण्यात आलं होतं आणि त्याच्यातला फ्रॉड हा त्यांनी मला, मी त्याच्याकडे दिल्लीला जाऊन तो समजून घेतला होता, त्याचे सुद्धा अतिशय गोपनीय असे डॉक्युमेंट्स आहेत. त्यामुळेच मी म्हणते हा कृषी विभागाचा जो स्कॅम आहे तो फार मोठा आहे आणि त्याची व्यवस्थित मांडणी करणं गरजेचं आहे. आणि आत्ताच्या घटकेला हा सेटबॅक नक्कीच आहे, पण अपीलचे प्रोव्हिजन्स असताना अपीलमध्ये जाणं गरजेचं आहे, ते करण्यात येईल.
ताई, आता आपण स्वतः सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आहात, आपण याचिका तिकडे दाखल करणार आहात?
आता माझ्याकडे ऑप्शन्स कसे आहेत की याचिकाकर्ते एस एल पी दाखल करू शकतात, मी फक्त इंटरव्हेन्शन करू शकेन त्याच्यात, किंवा मी फ्रेश पी I L या सगळ्या गोष्टी करून परत तिथे मांडू शकेन, पण त्याच्यात किती होल्ड करेल किती नाही मला माहीत नाही. त्यामुळे माझ्या वकिलांकडनं ही सगळी माहिती घेऊन मला आत्ताच्या घटकेला जे माझ्या डोक्याला कळतंय ते म्हणजे मी एस एल पीमध्ये इंटरव्हेन्शन करून या सगळ्या गोष्टी कोर्टापुढे आणू शकेन, ते मी आणणार आहे.
ताई, तुम्ही कृषी साहित्य घोटाळा पुढे आला होता, म्हणजे सरकारी खरेदी आणि तुमची खरेदी एकंदरीत अवाजवी दर पाहायला मिळाले होते, ज्यामध्ये धन तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde मंत्रालयातल्या प्रेसमध्ये एकही उत्तर देऊ शकले नव्हते.
नाही, मंत्रालय कधीच ते उत्तर देऊ शकणार नाहीयेत, कारण dhananjay munde यांना पूर्ण माहिती आहे की त्यांनी जे केलेलं आहे तो रीतसर स्कॅम आहे. बारा तारखेला तो जी आर काढणं, कारण लगेच आचारसंहिता लागणार होती, सगळी रक्कम ॲडव्हान्समध्ये घेणं, का तर म्हणे कच्चा माल खरेदी करायला टेंडरमध्ये वेगवेगळ्या, जर तुम्हाला आठवत असेल ज्या केचप नोगाच्या अंडर जर काही काही निवेदा हे करण्यात आल्या, दुसरी निवेदा तर एक जागा लीजवर द्यायची आहे असं म्हणून त्याच्याखाली ते निवेदा केली. महाराष्ट्रातल्या एकही माणसाने ते भरलं नाही. मला तर खरं म्हणावं असं वाटतंय की राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी सुद्धा जागं व्हावं आणि याच्यात मराठी माणसाला काही मिळालं नाही. इंदोरच्या आणि इतर ठिकाणच्या लोकांनी जे सबमिट केलेत बिड्स, तर त्याच्यात महाराष्ट्राचा एकही माणूस नाही. पण असे मुद्दे त्यांनी घ्यावेत अशी देखील विनंती करते. पण टेंडर फ्लॉड, त्याच्यात भ्रष्टाचार या अँगलची चौकशी झालेली नाही.
ताई, एक शेवटचा प्रश्न की आपण एकदा सांगितलं होतं की पत्रकार परिषदेत की राज घनवट देखील यामध्ये सहभागी आहे, त्यांच्या मार्फत देखील कृषी घोटाळ्यामध्ये सहभाग आहे, पण त्या संदर्भात देखील या याचिकेमध्ये काही होतं?
नाही, राज घनवट यांचा मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये उल्लेख केला होता. त्यांची जी कंपनी होती, दोन कंपन्या, व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि टर्टल लॉजिस्टिक पैकी व्यंकटेश्वरामध्ये राज घनवट आहे असं मी म्हटलं होतं. आणि त्यांचा याच्यात ॲग्री स्कॅमशी विशेष मला कुठे संबंध दिसला नाही, असेल तर तोही काढेन, पण आत्ताच्या घटकेल तरी नाही.
ताई, महत्वाचा मुद्दा म्हणजे कृषी घोटाळा जेव्हा समोर आला, काढला होता तुम्ही सर्वांपुढे अनेक मुद्दे मांडले होते, तेव्हा तुम्ही थेट टार्गेट मुख्यमंत्र्यांना केलं होतं. मात्र ज्या पद्धतीने आता गुन्हा दाखल करण्यात आला.
मला असं वाटतंय, मी आता आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा तोच मांडेन की बहुतेक मुख्यमंत्र्यांना dhananjay munde यांना परत आणायचंय आणि हे करण्यासाठीच ही जी त्यांच्या सरकारी वकिलांनी जी मांडणी कोर्टापुढे केली तीच मुळात चुकीची केली आहे, म्हणून हे सगळं घडलंय. आणि खरं तर हे चुकीची मांडणी आता थांबवून, म्हणजे त्याच्या विरोधी सगळे पुरावे देऊन ती कशी चुकीची आहे दाखवून देणं गरजेचं आहे.
ताई, एक आता म्हणजे खरं तर हा मुद्दा या मुद्द्याशी संबंधित नाही, परंतु आता आपण उल्लेख केला की टेंडर जे आहे ते महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला मिळालं नाही, याकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी लक्ष द्यावं. काल रत्नागिरीमधनं एक बातमी अशी आली की संपूर्ण कोकण रेल्वे जी आहे, या कोकण रेल्वेचा जो पूर्ण रस्ता आहे तिथले जेवढेही पे अँड पार्क आहे ते सगळे परदेशी परप्रांतीयांना दिले गेलेले आहे.
अमराठी अमराठी
जमीन कोकणातली कोकणवासियांनी ती कोकण रेल्वेला दिली, पण टेंडर मात्र त्यांच्यापैकी एकालाही मिळालं नाही. कुठलाही प्रकल्प येत असताना स्थानिक लोकांना रोजगार दिला जावा असं म्हटलं जातं, पण तसं प्रत्यक्षात होताना दिसत नाही.
प्राधान्य.
नाही, नक्कीच. आणि हाच मुद्दा म्हणूनच मी नेहमी म्हणते की राजकारण हे जे ते मुद्दे घेऊन करतात त्याच्याबद्दल त्यांना भावना नसतात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना खरंच मराठी माणसांबद्दल वाटलं असतं तर त्यांनी लढाई तसा दिला असता की मराठी माणसांना उद्योगधंदे चालवून त्यांना तशी कॉन्ट्रॅक्ट मिळवा मिळावी अशी त्यांनी मागणी करायला हवी होती. पण मराठीचा मुद्दा ते चुकीच्या दिशेने घेऊन आम्हीच त्यांचे वाली हे जे दाखवतायत, तर खरे तुम्ही तज्ञ वाली असाल तर तसं कृतीत दाखवा अशी मागणी मी नक्की करेन.
ताई, तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकरवर.
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही आणि नानांबद्दल आदर नक्कीच आहे, पण त्यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनात अशा चुकीच्या गोष्टी केल्या असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यावर मी खरंच काही आत्ताच्या घटकेला बोलणार नाही. त्या मुलीला न्याय मिळावा एवढंच मात्र मांडेन. <clears throat>